नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज चाळीस चा ब्लाउज ब्लाऊजसाठी कोटरी ब्लाऊजच्या कटिंग करू हो बघूयात तर नवीन पद्धतीची जी आपली कटिंग आहे त्या पद्धतीनं आपण चाळीस साईजच्या ब्लाऊजचं चा कटिंग कसं करायचं कोटरी राऊंड किती घ्यायचा खूप सोप्या पद्धतीनं अगोदरचे जसे व्हिडिओ आहेत तोही हा व्हिडिओ आहे तर तुम्ही नक्की बघा कारण ब्लाऊज शोल्डर उतरण्याचे जे प्रॉब्लेम असतात ह्यामध्ये होत नाहीत तर तुम्ही चाळीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग जर तुम्हाला परफेक्ट हवं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघा लागेल चला तर आपण मिळणं घालवतो व्हिडिओला सुरुवात करू तर आपण अगोदर सर्वात अगोदर उंची घ्यायची आहे तर उंची आपली तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार न घेता कट चाळीस आईचा ब्लाऊज असेल तर यार उंची चौदा तरी कंपल्सरी पाहिजे एक इंच मार्जिन म्हणजे पंधरा इंच घेतलेलं आहे तर तुम्ही उंची जास्त असेल तर पंधरा इंचही तयार ठेवू शकता म्हणजे सोळा इंच घेतलं तरी चालेल तयार इंच उंची चौदा आहे एक इंच माझे पंधरा इंच घेतलेला आहे उंचीचा बॉक्स तयार करून कट केलेला आहे पेपर आपण आता आपण डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत त्यासाठी आपण दोन अंतर मार्किंग करून दोन इंचाचा बॉक्स तयार करायचा आणि जे दोन अंतर मार्किंग केलेलं आहे त्याच्या पुढे आपल्याला पूर्ण मापे टाकायचे आहेत तर हे वाढवलेलं अंतर दोन इंच जे आहे ते आपण फक्त आपलं पाठीमागच्या भागासाठी नाही समोरच्या भागासाठी आहे पाठीमागचा भाग ज्यावेळेस आपण कट करू त्यावेळेस हे अंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे ते कसं कट करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे आता ही सगळी माप आहे ती दोन इंच मार्किंग केलेलं आहे त्याच्या पुढे आपल्याला टाकायचे आहे तर तीन इंच आपल्याला गळारुंदी घ्यायची आहे साडेतीन इंच शोल्डर घ्यायचं आहे ज्या ठिकाणी आपण रुंदी घेतलेली आहे त्या ठिकाणी तयार समोरचा गळा घेत आहे समोरचा गळा तयार साडेसहा अर्धा इंच मार्जिन सात इंच नंतर इथंही आपण सहा म्हणजे तीन इंच आहे का बघून तीनचा बॉक्स करायचा आणि हे आपण गळ्याचं मार्किंग केलेलं आहे गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला इथं दिल्यानंतर आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे मुंडा आपला साडेसहा इंच आहे परत बरोबर साडेतीन इंच आहे का बघून मार्किंग करायचं आणि साडेसहाचा बॉक्स तयार करायचा आहे त्याच्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा बॉक्स शिलाई मार्जिन ह्याच्या पुढे टाकायचा आहे जो दोन इंच अंतर घेतला पुढे तर आपल्याला किती घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग आपला चाळीस साईचा ब्लाउज आहे म्हणून दहा इंच आणि मार्जिन जे आहे ते दीड इंच तर मी इथं आपला बरोबर कट्टाकट्टी पेपर झालेला आहे म्हणजे पेपर बिलकुल उरलेला नाही आपल्याला याला इथं उरलेला जितका पेपर असेल तेवढा तुम्ही मार्किंग करायचं आहे इथं आपला पेपर जो आहे तो बरोबर झालेला आहे छातीचा चौथा भाग हे जे आहे ते शिलाई मार्किंग त्याच्यापुढे उरलेला आपला पेपर राहिलेला नाही एक्स्ट्राचा पेपर मुंड्याला आकार द्यायचे नंतर मुंडेचे आकार आपल्याला द्यायचे आहेत आता दीड इंचाला आणि एक इंचाला असे दोन आकार द्यायचे आहेत मुंड्याचे आकार देताना आपल्याला पेपर आपल्या साईडला करायचा आहे पेपर आपल्या साईडला केल्यानंतर आपल्याला दीड इंचाच्या मुंड्याला इथपासून सुरुवात करायची आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे एक इंचाच्या मुंड्याला आकार देताना आपल्याला जे दीड इंच मार्जिन आहे जा त्याच्या अलीकडेच आपल्याला छातीचा जो चौथा भाग आहे तिथूनच आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे हे आपले असे मुंडेचे आकार दोन्ही देऊन झालेले आहेत आता आपल्याला डायरेक्ट कटोरी वाढवायची आहे तर कटोरी वाढवताना कशी वाढवायची तर खालच्या साईडने आपल्याला फिटिंगच्या साईडला दोन इंच घ्यायचं मुकलूकच्या साईडला पण दोन इंच घ्यायचं आणि हे बरोबर दोन इंचा बॉक्स तयार करायचा आहे दोन इंचा बॉक्स तयार केलेला आहे आपण परत आपण इथंही वरती दोन इंच घ्यायचा आहे म्हणजे दोन इंचा सुरुवातीला त्याच्यावरती आपण दोन इंच घेणार आहोत दोन इंच घेतल्यानंतर आता आपण हे जे आहे ते आपल्या साईड ला करून घेऊयात हे दोन इंचाला इथं मार्किंग केले दोन इंचाला मार्किंग केल्यानंतर हा समोरच्या गळ्यापासून इथपर्यंत हे क्रॉस मार्किंग करायचं आहे म्हणजे असं क्रॉस मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला कटोरी राऊंड टाकायचं आहे कटोरी राऊंड जो आहे तो आपला सव्वा आठ इंच आहे तर असं ही दोन इंचाचं बॉक्स केलेली लाईन आहे इथपासून इकडच्या साईडला आपल्याला सव्वा आठ इंच मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने जिथं जिथपर्यंत आपला टेप जाईल तिथं मार्किंग करायचं आहे सव्वा आठ इंच आणि हे मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला क्रॉसच लाईन येते आपली ही कटोरी राऊंड म्हणजे आपली क्रॉस क्रॉस लाईन येते आता असं वाट इंचा मध्ये काढायचा आहे बघा असा टेप धरायचा टेप आहे तो डबल फोल्ड करायचा मध्य काढलेला आहे तिथंच खाली बरोबर दोन इंच घ्यायचं आहे दोन इंच घेतलेलं आहे दोन इंच घेतल्यानंतर दो आपल्याला हा पॉईंट मार्किंग करायचा आहे तर आता आपल्याला इथं मुंड्याच्या एक इंचाच्या मुंड्यापासून खाली तीन इंचाला एक मार्किंग करायचं आहे समोरच्या गळ्याला एक इंचाला एक इंटा मार्किंग करायचं आहे आणि आपल्याला एक इंच हे तीन इंच निकडचं जे कटोरी राऊंड घेतलेलं आहे आपण ते आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे म्हणजे हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे एकदम परफेक्ट अशी कटोरी येते कटोरीचा आकार बघू शकता तुम्ही परफेक्ट आलेला आहे अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाउजचं कटिंग करायचं आहे म्हणजे आपलं कटिंग आहे ती व्यवस्थित येत हा आपला चाळीस साईजचा ब्लाउज आहे कटोरी राऊंड आपण इथं सव्वा आठ इंच घेतलेला आहे आता हे कट करायचं आहे कट करताना आपल्याला आता इकडे एक्स्ट्राचा पेपर नाही त्यामुळं दीड इंचाच्या मुंडेपासून आपण कट करायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला हे दोन इंच दोन्ही भागातलं कट होण्यासाठी आता बघा हे इथपर्यंत आपण कट करून घेऊया अगोदर क्रॉस जे आहे ते इथपर्यंत आपल्याला कट करून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला परत खालच्या साईडने थोडंसंच सा अंतर बरोबर कट करता येईल आता आपल्याला गळारून दिला इथं कट मारून घ्यायचं आहे किंवा तुमचा पाठीमागचा जर गळा साडेसहा सात इंचापेक्षा सा कमी असेल तर कट नाही करायचं बरोबर त्याच्या खाली जर असेल तर दोन्ही दो दो भाग पर्यंत कट केलं तरी चालेल हो आता दोन्ही पार्ट आपल्या सेपरेट सेपरेट करून घ्यायचे आपण जे आहे ते आपल्याला दोन्ही भाग वेगळे वेगळे करायचे म्हणजे पाटेमा समोरचा आता आपलं कटोरीचं जसं मार्किंग आहे तसं आपण हे कट करायचं आहे इथं क्रॉसपटी आपण दुसरी काढायची असते क्रॉसपटी आपली इथं निघत नाही डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे त्यामुळं क्रॉसपट्टीचं मार्किंग आपलं कटोरीमध्ये आलेलं आहे दोन इंच अंतर वाढवलेलं आणि ते खाच आता इथं आपण बघू शकता चाळीस आईची कटोरी तशी एकदम व्यवस्थित अशी तयार झालेली आहे परफेक्ट आपली कटोरी आलेली आहे तर आता आपलं कटोरी साईडपती तयार आहे काही मस्त भाग बघूयात मस्त भाग बघताना आता आपल्याला हित अंतर माहिती झालेलं आहे असंच एक तर दोन इंटानंतर ह्यामधलं आपलं कट झालेलं आहे काटी मस्त गळा तुमचा जितका असेल तितका घ्यायचा आणि दहा इंचाला मार्किंग केल्यानंतर रुंदी आपण किती घेतली समोर तीन तर पाठीमाग पण तीन तीन इंच रुंदी घ्यायची हे मार्किंग करायचं आहे असं आणि हे करायचं म्हणजे चौकोनी हवा असेल चौकोनी से घ्या गोल हवा असेल तर गोल गळा अशा पद्धतीने हे आपलं तयार झालेलं आहे तर मी आता तुम्हाला इथं योगपट्टीचं मार्किंग म्हणजे क्रॉसपट्टी कशी काढायची ते सांगणार आहे दुसरं आपण पेपर घेतलेला आहे एक्स्ट्राचा पेपर घेतल्यानंतर आता आपल्याला हुकलूपच्या साईडला आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि क्रॉसपट्टी किती घ्यायची तर साडे अकरा इंच घ्यायची म्हणजे छातीचा चौथा भाग आपला दहा इंच दीड इंच मार्जिन म्हणजे साडे अकरा इंच आणि फिटिंगच्या साईडला पण तीन इंच घ्यायचं आहे इकडं पण तीन इंच घेऊन तीन इंचा सुरुवातीला बॉक्स तयार करायचं आणि परत वरती इकडं तीन इंचावर मार्किंग करायचं आणि हे करो मध्ये आपल्याला याचा आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने आपण चाळीस साईजच्या ब्लाउज कटिंग केलेलं आहे तर बाई कटिंगच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला देईन मी डिस्क्रि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देईन की बाई कटिंगचे व्हिडिओ आहेत आपले ते तुम्ही बघू शकता आता ही क्रॉसपट्टी कटोरी जी आहे ती आपल्याला ही एक पॉईंट आहे तो लक्षात घेऊनही करायचा कटोरीचं टोक आहे ते एकमेकांवरती ठेवायचं उरलेला एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो कट करायचा म्हणजे थोडंफार कमी जास्त होतं ते कट करून घ्यायचं आहे तर बाई कटिंगची लिंक तुम्हाला देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर बघा इथं चाळीस साईजचा ब्लाऊज आपण सोप्या पद्धतीनं पटकन सहज आणि सोप्या पद्धतीनं कटिंग केलेलं आहे खूप क खूप कमी वेळेमध्ये आपण चाळीस साईच्या ब्लाऊजचं हे कटिंग केलेलं आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा अशाच प्रकारचे नवेनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघत जा व्हिडिओला लाईक करा जा आणखीन काही प्रश्न असतील ते नक्की विचारा धन्यवाद